महाराष्ट्रातला शेतकरी अतिवृष्टीनं हैराण झालेला असताना दुसरीकडं धाराशिवचे कलेक्टर साहेब आणि त्यांचे अधिकारी मात्र या गार डोंगराची हवा बाईला सोसना गारवा या गाण्यामध्ये व्यस्त आहे आणि त्याच्यावर ठेका धरलाय. अहो कलेक्टर साहेब, आमचा शेतकरी इथं पुरता अतिवृष्टीनं गारेगार झालाय, पूर्ण हवालदिल झालाय, उद्ध्वस्त झालाय. अशा काळामध्ये तुम्हाला गाण्यावर डान्स करायला सुचतं. आमच्या जखमेवर मीठ चोळणारे अधिकारी सरकारला हवेतच कशाला? असले अधिकारी काय सरकारचे जावई आहेत का? कशासाठी त्यांना आजवर खुर्चीवर आता ठेवलेला आहे? आज महाराष्ट्रामध्ये आणि तिथल्या त्या धाराशिव मराठवाड्यामध्ये इतक्या अतिवृष्टीनं कहर केला असताना हे अधिकारी 8-8 कोटी रुपये फक्त नाच गाण्यावर आणि कार्यक्रमावर, नृत्यावर घालवतात. ही उधळपट्टी कशासाठी? यांच्या बापाचं राज्य आहे का हे? ही आता विचारणं खऱ्या अर्थानं प्रत्येक शेतकऱ्याच्या पोराचं कर्तव्य असणार आहे. सरकार जाणून बुजून डोळेझाक का करतंय, का पाठीशी घालतंय? अशा अधिकाऱ्यांच्या खऱ्या अर्थानं तात्काळ कारवाई झाली पाहिजे, हा देखील महत्वाचा प्रश्न असणार आहे. सोबतच असे अधिकारी शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळत असताना सरकार बघ्याची भूमिका घेत असेल तर निश्चितपणानं सरकारवर देखील शेतकऱ्यांचा इथून पुढच्या काळात तितकाच रोष असणार आहे.